आस तुझी ध्यास तुझा बोलावून घे ग, दिवटीची ज्योत सांगे गोंधळाला ये ग. तूच रेणुका सप्तशृंगी तुळजा भवानी ग.
निघालात?
होय, नवनिर्मित सृष्टीला आमची गरज आहे, तसं वचन दिलंय आम्ही ब्रह्मदेवांना.
पण देवी, यासाठी आपल्याला असह्य यातना सोसाव्या लागतील.
स्वामी, लेकरांच्या कल्याणासाठी सर्वस्व देणं यातच आईचं खरं सुख असतं ना.
<laughs> देवी, तुमच्या शक्तिपीठांच्या प्रत्येक अवतारात आम्ही तुमच्या सोबत असू.
अर्थातच, शिवशक्ती कधीच वेगळे होऊ शकत नाही.
होय.
आज्ञा द्या आम्हाला.
तूच माऊली ग, देशी सावली ग. माझ्या आईचा कुळमाईचा जगदंबेचा मायेचा रेणुका देवीचा सप्तशृंगीचा तुळजाईचा अंबाबाईचा.
उदे गं अंबे, कथा साडेतीन शक्तिपीठांची नवी मालिका 11 ऑक्टोबर पासून संध्याकाळी 6:30 वाजता स्टार प्रवाहवर.